Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी सीताराम जाधव. आज आपल्या ramaagrotechच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या बागात उभा आहे ह्या बागाची थोडीशी हिस्ट्री सांगतो तुम्हाला की पाठीमागच्या बहाराला आपल्या शेतकरी बंधूंनी आपल्या ramaagrotechचं शेड्यूल वापरलं होतं, पण ते सुरुवातीपासून नव्हतं. ज्यावेळेस यांची बाग सेटिंग झाली, सेटिंग झाल्यानंतर वापरायला सुरुवात केली ती आणि त्याच्यानंतर ramaagrotechवरती त्यांना विश्वास बसला आणि त्यांनी यावर्षी आपल्या बाग ह्या सगळ्या बागाचं सुरुवातीपासून नियोजन करायचं ठरवलं. तर आता आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ramaagrotechचे शेड्यूल तुम्ही कधीपासून वापरायला सुरुवात केली आणि तुम्हाला आतापर्यंत कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे, त्यात वातावरण असेल काय असेल सगळ्या गोष्टी आपण आता पुढं बघूया. तर नमस्कार, तुम्ही तुमचं नाव आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार. परमेश्वर संदीपान बाबर, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ.
राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ. तर शेतकरी मित्रांनो, येथील आपले हे शेतकरी बंधू आहेत. तुम्हाला गेल्या वर्षीचं तुम्ही जे शेड्यूल वापरलं होतं ramaagrotechचं, त्याचा अनुभव होता तुम्हाला, पण ते निम्म्यातनं वापरलेलं होतं तुम्ही, पण तुम्हाला सुरुवातीपासून आता वापरायचं होतं.
हो आहे. निम्म्यातनं वापरतो. हो. हो.
तर आता तुम्ही सुरुवातीपासून म्हणजे अगदी रेस्ट पिरियडपासून आपलं ह्या बागाला शेड्यूल चालू आहे, तर तुम्हाला काय म्हणजे काय काय बदल झाला, म्हणजे काय वाटलं गेल्या वर्षी तुम्ही जे अनुभव आहे तुमच्याकडे डाळिंब बागाचा, जे 3 वर्ष 4 वर्ष तुम्ही तुमच्याकडचा अनुभव आणि ह्या वर्षीचा अनुभव, त्यात वातावरण असेल, बऱ्याचशा गोष्टी असेल, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि ramaagrotechच्या शेड्यूल बद्दल काय सांगाल?
हां. चालू आहे. हं. हे
शेड्यूल म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही पानगळ कधी केली ती?
मागच्या वर्षी पानगळ डिसेंबरमध्ये.
डिसेंबर.
हां.
आणि ह्या वर्षी पानगळ
यावर्षी नोव्हेंबरमध्ये आहे.
नोव्हेंबरमध्ये.
हां.
पण डिसेंबरमध्ये मागच्या वर्षी तुम्हाला म्हणजे मागच्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये तुम्ही धरलेल्या भारामधल्या कळीमध्ये आणि ह्या वर्षीच्या नियोजनमध्ये फरक काय?
नाही, गेल्या वर्षी कळीच कमी लागली होती, सेटिंग कमी झालं होतं.
कळीन सेटिंग कमी होतं, तुम्ही शेड्यूल वापरलं होतं फुगवणीपासून, म्हणजे सेटिंग झाल्यानंतर ज्या टायमाला फुगवणीमध्ये तुम्ही टमाट्याचं शेड्यूल वापरलं शेवटच्या 3 महिन्यामध्ये.
कमी झालं हो. हो, नंतर सेटिंग झाल्यानंतर वापरलं. हो.
मग गेल्या वर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षीच्या तुलनेत भारत जे तुम्ही रेस्ट पिरियडपासून जे आपण नियोजन केले, म्हणजे शेणखत तपासा म्हणा किंवा छाटणीचं नियोजन म्हणा, प्रॉपर नियोजन जसं तुम्ही आम्ही सांगितलेलं त्या पद्धतीने छाटणी केली किंवा शेणखत म्हणा, लेटर म्हणा, बाकीच्या जे सगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमध्ये मागच्या भारामध्ये तुम्हाला डिफरन्समध्ये काय जाणवलं? म्हणजे ramaagrotechमध्ये तुम्ही इतर म्हणजे पहिलं जे तुमचं शेड्यूल होतं मागचं त्या शेड्यूलमध्ये म्हणजे ramaagrotechच्या ह्याच्यामध्ये काय तुम्हाला काय वाटतं?
डिफरन्स काय, म्हणजे काय तफावत काय जाणवली?
नाही, यावर्षी पहिल्यापासून शेड्यूल वापरल्यामुळं म्हणजे ह्याचा कळीचं प्रमाण भरपूर आहे.
भरपूर आहे.
हां.
बरं, आपले
कळीला तुम्हाला काय म्हणजे त्रास जाणवला, म्हणजे काय असं काय जाणवलं का असं कळीला, किंवा कळी निघालं नाही किंवा कळीला आपण बदलले असं?
नाही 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 नाही, तसं काहीच नाही जाणार.
म्हणजे जे ते गोष्टी आहेत जे ते नॅचरली टप्प्याटप्प्याने होत गेल्या,
ते त्यानं होत गेले, होत गेले.
म्हणजे जसं
म्हणजे आपल्याला कुठलीच अडचण आली नाही.
नाही.
जसे कळी निघल, म्हणजे जे काय अवस्था होते, पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, त्यानुसार आपण शेड्यूल वापरत गेलो तर तुम्हाला आता कसं आहे, म्हणजे काय वाटतं तुम्हाला बागात आल्यावर?
नाही, नाही, प्रमाणही जास्त आहे.
जास्त आहे म्हणजे मादीचं प्रमाण जास्त आहे का नराचं प्रमाण जास्त आहे?
मादीचं प्रमाण जास्त आहे.
मादीचं प्रमाण जास्त आहे. आणि जी खळी आपल्याला निघलेली दिसते ही तुम्हाला म्हणजे जी खोडाला लागलेली, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांचं शेतकरी बंधूंना एक म्हणणं असतं की बाबा आमचा माल साईज घेत नाही किंवा आमचं सेटिंग ही खोडाला होत नाही, तर आपल्या बागामध्ये आता तसं काय आहे का? म्हणजे फक्त शेंडालाच कळी लागली आणि खोडाला कळी नाही असं कुठं जाणवत आहे का?
नाही नाही, मॅक्झिमम कळी हे खोडाला आहे.
आणि तुमचं पण म्हणणं होतं
म्हणजे आपण आता हे बघितलं तर माल सगळा आता आपलं सगळीकडे खोडावर आहे,
खोडाला आहे.
खोडाला दिसते, आणि तुमचं पण म्हणणं होतं की बाबा आपल्याला खोडालाच सेटिंग झालं
खोडावर. आणि
खोडाला सेटिंग झालं पाहिजे.
पाहिजे. बर, मग खोडाला सेटिंग झालं तर आम्ही तो मला आल्यानंतर सांगितलं होतं की आपण जर शेड्यूल वापरलं किंवा आपल्या शेड्यूल मध्ये 99% असं होतं की जे काय सेटिंग होतं ते खोडालाच होतं, तर तशी परिस्थिती आहे का बागात?
खोडाला होतं. हो. हा, झाले, खोडाला सेटिंग झाली.
खोडाला सेटिंग झालेलं.
आता आपण इथं तुमच्या इथं शेतकरी मेळावा घेतला होता.
हम्म.
शेतकरी मेळाव्यामध्ये आता बरेच जण शेतकरी मेळाव्यामध्ये होते.
हो.
आपण शेतकरी मेळाव्यामध्ये जे बोललो होतो म्हणजे छाटणी म्हणा कशी करायला लागते किंवा शेणखत म्हणा, बाकीच्या गोष्टी, ramaagrotechचं शेड्यूल कसं वापरायला लागते, ramaagrotechचे प्रोडक्ट कुठल्या स्टेजला कसे वापरायला लागते, त्या शेड्यूलनुसार जर तुम्हाला बघितलं तर आता झाडामध्ये मागच्या वर्षीच्या झाडात आणि ह्या वर्षीच्या झाडात काय फरक जाणवतो?
हो. नाही, झाडात ती छाटणी तुमच्या ह्याच्या पद्धतीने केल्यामुळे झाड सुटसुटीत दिसतं.
दुसऱ्या मागच्या वर्षीच्या ह्या वर्षीच्या तुलनेत नवतीचं प्रमाण किती आहे?
नवतीचं प्रमाण कमी आहे.
कमी आहे. म्हणजे ह्या वर्षी तुम्हाला नवतीला काय त्रास जाणवला का?
हो. नाही नाही.
म्हणजे ह्याला सगळ्यात गोष्टीमध्ये म्हणजे छापून छाटणी आपल्याला जशी पाहिजे तशी छाटणी आपण करून घेतलेली आहे.
हो.
आणि ह्याला व्यवस्थित ज्या त्या स्टेपमध्ये ramaagrotechचं आपण शेड्यूल वापरले किंवा ramaagrotechचे आपण प्रोडक्ट दिलेले आहेत त्याचा यूज केल्यामुळे तुम्हाला नवतीला जास्त त्रास जाणवला नाही.
नवतीला नाही नाही. हा.
साधारणतः ramaagrotechची कोणकोणती प्रोडक्ट तुम्ही आतापर्यंत वापरलेले आहेत बागाला?
रेस्ट पिरियडपासून म्हणजे आपण रेस्ट पिरियड किती कधीपासून किती किती दिवसात ठेवलं,
रेस्ट पिरियड पासून किती दिवसाचा ठेवला होता? रेस्ट पिरियड मध्ये आपण बरीचशी कामं केलेली आहेत ह्याच्यावर, म्हणजे जे वर्ण
हो.
म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये आपण काय काय केलं?
रेस्टच्या फवारण्या.
टेस्ट पिरियडमध्ये <clears throat> पोत फाडून घेतले, शेणखत भरलं, <clears throat> त्याला बेसल डोस दिला.
हां हां, हे झाडं किती आहेत तुमचे?
झाडं 450.
4.5 झाडाला शेणखत किती टाकला तुम्ही?
ती 3.5 ट्रेलर टाकली, 4 चाकी.
4 चाकी 3.5 टेलर, म्हणजे जवळजवळ 6 टेलर डम्पिंग टाकली तुम्ही.
हो.
तर अजून तुम्ही रेस्ट पिरियडमध्ये अजून काय काय काम
स्प्रे 2 स्प्रे घेतले.
स्प्रे वर्ण स्प्रे घेतले.
स्प्रे घेतले आपण अनड्रिपमधनं?
हा,
ट्रिपमधनं बायोसृष्टी.
बायोसृष्टी ही तुम्हाला आपण काडी गर्भधारणेसाठी आणि काडी फुगवण्यासाठी आणि काडी पिकवण्यासाठी दिलेली.
हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही जे बाग आपण इथरेल मारलं त्याच्यापासून ramaagrotechचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
रूट मॅजिक आहे, डाळिंब स्पेशल आहे.
हा हा
म्हणजे ramaagrotechचं शेड्यूल तुम्ही असं प्रॉपरली करता हो का टप्प्याटप्प्याने, का तुम्हाला जसं आवडतं तसं करता?
नाही नाही नाही, ते तुमच्या जो तुम्ही जे ठरवून दिलेलं आहे शेड्यूल ते 100% त्या पद्धतीने.
हा फॉलो करता तुम्ही.
कारण ते केलं, कारण बरेच जण असतात की प्रोडक्ट वापरतात पण ते सांगण्यानुसार वापरतात, त्यांच्या म्हणण्यानुसार वापरतात. पण
हा, म्हणजे आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या या शेतकरी बंधूंचं म्हणणं होतं की आम्हाला बाग सेटिंग ही व्यवस्थित झाली पाहिजे, खोडाला सेटिंग लागलं पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असतो की खोडाला सेटिंग होत नाही, फक्त शेंडाला कळी लागते, पण तसं आपल्याला ह्या बागात बघायला मिळत नाही. ह्याचं कारण असं आहे की पाठीमागं जे रेस्टमध्ये आपण काम केलेलं आहे किंवा छाटणीचं जे नियोजन आपण व्यवस्थितपणे केलेलं आहे आणि ramaagrotechचं प्रॉपर शेड्यूल तुम्ही वापरलेलं आहे आपल्या बागाला.
हो हो.
आणि शेतकरी मित्रांनो, आणखी एक वैशिष्ट्य आहे की या वर्षीचं वातावरण प्रत्येक 20 दिवसाला खराब होतंय, बदलतंय.
हो, बदलतो बदलतो. हो.
आता तुम्ही या जिथं राहताय
20 दिवसात म्हणजे आता ह्या 15 दिवसात तर 4 दिवसाला वातावरण
बदल, म्हणजे आता जर
वातावरण
आम्हाला
आपण आता सध्या जर बघितलं तर ढगाळ वातावरण आहे आणि हे ढगाळ वातावरण जवळजवळ गेले 8 ते 10 दिवस झालं ही वातावरण आहे.
ढगाळ ढगाळ वातावरण आहे. हो.
हा आपल्याला थोडासा प्रॉब्लेम ड्रॉपिंगचा यायला लागला होता, आपण त्याच्यावर प्रॉपर काम केलं आणि आता आपल्याला
यायला
ड्रॉपिंग थांबवलं,
म्हणजे आपलं थांबलंय.
होय.
पण आता तुम्ही इतरांच्या तुलनेत म्हणजे आता जे तुमच्या आपल्या बागावर जी पानगळ झालेले आहेत त्या शेतकऱ्यांची आणि आपली त्यांच्यात आणि आपल्यात काय तफावत आहे?
हां.
जे ramaagrotechचं शेड्यूल वापरत नाहीत आणि तुम्ही वापरताय, आता तुमच्याकडे अनुभव आहे आणि तुमचे इतर डाळिंब बागायतदार शेतकरी मित्र पण आहेत तुमचे, मग तुमची
हो हो हो.
एकामेकाचं बोलणं होतं तुमचं,
बोलणं होतं, चौकशी होते, तर त्यात आणि आपल्यात काय बदल आहे किंवा त्यांच्याकडे काय प्रॉब्लेम आहे ते आपल्याकडे नाही तर आणि आपल्याकडे काय प्रॉब्लेम आहे जे त्यांच्याकडे आहे,
हो हो.
म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम ऐकलं किंवा त्यांच्या संगत बोलल्यानंतर तुम्हाला काय समाधान वाटतं का आपण व्यवस्थित आहे
असं काय आहे?
नाही, 100% समाधान वाटतं.
ट्रॅकवर आहे?
100
काय म्हणजे त्यांच्यात आणि तुमच्या तफावत काय, म्हणजे तुम्हाला काय असं जाणवलं की बाबा मी आता व्यवस्थित ट्रॅकमध्ये माझी गाडी व्यवस्थित चालू आहे?
प्रॉब्लेम काय आहेत?
नाही, ती काय जणांचं म्हणणं असं आहे की कळीच निघत नाही, निघाली नाही.
निघाल नाही, हा
हां, निघाली तरी ते गळते.
गळते,
तो आपल्यात प्रमाण म्हणजे अत्यल्प आहे.
अत्यल्प आहे,
पण आपल्यात बी आपण लगेच आपण कडे ड्रॉपिंग व्हायला लागली तुम्हाला म्हणजे आपण लगेच नियोजन केलं, सगळं
तर उपचार हां नियोजन केल्यामुळं कमी झालं.
कमी झालं.
कमी झालेलं आहे.
म्हणजे जे ramaagrotech म्हणजे असं आहे की ह्यातनं एक शेतकरी मित्रांनो सांगायचं आम्हाला की ramaagrotech म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेमवर लगेच सोल्युशन, हा इलाज आहे.
इलाज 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 आहे.
म्हणजे असं नाही की जसं तुमच्या म्हणजे जे आपण ज्या महिन्यात आपण इथरेल मारलं होतं, अक्षरशः काही ठिकाणी काही शेतकरी बंधूंनी बागात जागेवर थांबून परत डबल इथरेलचं नियोजन केलेलं आहे.
हो हो हो.
तसं आपल्यात परिस्थिती नाही.
नाही.
आपण नोव्हेंबरमध्ये म्हणजे जवळजवळ आज बघायला गेलं तर 2 महिने आपले होऊन गेले.
होऊन गेलं.
2 महिन्यात आपण आज बऱ्यापैकी म्हणजे आपण सेटिंग अवस्थेत आहे आता.
हो.
आणखी एक 15-20 दिवसात किंवा एक मंथ एंड पर्यंत, फेब्रुवारी पर्यंत आपली बाग पूर्णपणे सेटिंग होऊन जाते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जरी वातावरण खराब असलं, शेवटी निसर्गाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. पण आपण जर प्रॉपर नियोजन केलं, प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक अडचणीवर जर प्रॉपर मार्गदर्शन मिळालं तर 100% आपण त्यात सक्सेस होऊ शकतो.
पण निसर्गानं जरी साथ नाही दिली, पण निसर्गाच्या विरुद्ध म्हणजे जरी साथ जर देत नसेल तर तुम्ही जर त्या पद्धतीनं जर थोडं नियोजन केलं किंवा आबदला किंवा न खचता जर तुम्ही त्याला प्रयत्न केला तर 100% यश
म्हणजे
होऊ शकतो, होऊ शकतो.
भेटतंय, हे भेटतंय. कारण हे आता बघितलं तुम्ही म्हणताय कळी निघली नाही, कळी निघली नाही, ह्याचा अर्थ की त्यांच्या बागा पूर्ण नवतीवर गेलेल्या आहेत.
हो.
नवतीचं प्रमाण जास्त वाढलं, नवतीला खर्च जास्त वाढला. आता तुम्हाला जर आता बघितलं तर तुम्हाला जर बागेत एवढं काय असं वाटलं की हार्डवर्क म्हणजे याला लय आपदा लागलंय किंवा तुम्हाला लय झालं नवतीला खर्च करायला लागलाय किंवा जसं इतर मारले त्यानुसार तुमचं नॉर्मल फक्त कामं चालू होते फक्त, म्हणजे एवढा त्रास तुम्हाला काय झालाच नाही.
नाही नाही, तसं काय झालं नाही. काम चालू आहे, हो. नाही नाही नाही.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की फक्त योग्य नियोजन केलं तर आपल्याला त्रासही होत नाही आणि आपला अनावश्यक जे खर्च होणार आहे तो खर्च सुद्धा वाचतो.
हो हो हो.
आता एवढं काळं राहणार तुमचं चिकट राहणार तरी पण तुम्हाला मुळीचं तुम्ही आता बघ प्रत्येक वेळेस आपण मुळीला जास्त लक्ष देतोय,
आपण हा मुळी कशी म्हणजे मुळीवर प्रत्येक वेळेस आम्ही काम करतो किंवा आल्यानंतर फक्त मुळी झाडाची चेक करतो.
ॲक्टिव्ह बघतो. हो हो.
तर आता आल्यानंतर काय म्हणजे मुळीकडे बघितल्यावर तुम्ही सुद्धा कधी तर उकरून बघितलं तर तुम्हाला काय वाटतं?
ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह आहे.
ऍक्टिव्ह मुळे म्हणजे कुठं जरी बघितलं तर पांढऱ्या मुळीची संख्या एवढी मोठ्या प्रमाणात आहे की
वाढलं.
भरपूर आहे, तरी पण आपण एकदा चेक करू,
आपण एकदा चेक करूया इथं.
कारण सगळ्यात बागाला सगळ्यात जास्त महत्वाची असते ती मुळे. कारण मुळे जर असेल तरच बाकी सगळ्या गोष्टी होऊ शकतात. कारण नुसतं आपण औषध सोडलंय किंवा काय केलं तर त्याला उपयोग नाही ना, धावलं नसतं.
जावलं नसतं.
कारण जमीन शेणखत जर नसेल राहणार तर जमीन चिकाट येते किंवा हार्डनेस येते किंवा बेड निभार होतात.
हम्म.
अशा पद्धतीची मुळी.
हे अशा पद्धतीने मुळे त्यामुळे तुम्हाला ही बाग बघायला भेटते. तर तुम्हाला जर कोणाचं म्हणत असतील ना बाग माझी नवतीवर जाते किंवा बागाला कळी निघत नाही, त्याचा एक अर्थ असतो की त्या बागाला मुळीचं प्रमाण जास्त नसतं किंवा निमॅटोडचं प्रमाण जास्त असतं. आता बघायला गेलं तर बागाला आपलं निमॅटोडचं प्रमाण कसलंच नाही,
आणि शेतकरी
नाही आहे.
एकदम पांढरी शिपट मुळी चालू आहे.
हो.
कारण मुळी बघायला गेलं तर एकदम जाड मुळी आहे.
हम्म.
कारण सगळ्यात महत्त्वाचं हे कधी लक्षात ठेवायचं की एखादं जर तुमची चर्चा होत असेल किंवा बागाला जर नव्हती निघते म्हणलं तर समजायचं की बागेला निमॅटोड मुळी चालू नाही.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, प्रॉपर जर आपण व्यवस्थित बागाचं व्यवस्थापन केलं तर 100% आपण कुठलाही भार असू द्या त्याच्यामध्ये आपण 100% सक्सेस होऊ शकतो.
होऊ शकतो.
हा, ह्याचं जिवंत उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्या परमेश्वर बाबर हे आपले तालुका पोखरापूर गाव पोखरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील हे शेतकरी बंधू आहेत. पंढरपूर मोहोळ पंढरपूर रोड पालखी मार्ग या रोडवरती यांची बाग आहे.
मोहोळ पंढरपूर रोड.
तुम्ही तुमचं पूर्ण नाव पुन्हा एकदा आणि तुमचा मोबाईल नंबर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की जेणेकरून
कारण आपण ही प्लॉटला आपण टप्प्याटप्प्यानं एक महिना 2 महिन्याला 2 महिन्याला आपण शूटिंग करणार आहे.
शूटिंग करणार आणि
प्रत्येक आपण पार्ट धावणार आहे. आपण आता आता ही आपण दाखवलं, ह्यानंतर सेटिंगचा पार्ट असेल, सेटिंग झाल्यानंतर आपण काय करणार आहे, काटा छाटणी म्हणा किंवा थिनिंग कधी करणार आहे किंवा बागाचं आपण कसं नियोजन करणार आहे, त्यानंतर फुगवण असेल, त्यानंतर हार्वेस्टिंग असेल, म्हणजे प्रत्येक स्टेपवर आपण झाकणार पण आहे.
हिरवा.
झाकल्यानंतर म्हणजे कशी बाग झाका लागते, आपण प्रत्येक गोष्ट प्रॉपर आपण याला सांगणार आहे. आपण आता सांगितलं की बागाचं व्यवस्थापन कसं करावं लागतंय किंवा कळी अवस्थेत आपली बाग नव्हतीवर जाऊ नये म्हणून आपण काय केलं, रेस्ट पिरियडमध्ये काय केलं किंवा आपण छाटणी कशा प्रकारे केली, छाटणीमध्ये चुका झाल्यानंतर काय होतंय किंवा छाटणी चांगल्या प्रकारे झाल्यानंतर त्रास किती कमी होतोय. तुम्हाला मागच्या वेळेस जसा नवतीला त्रास झाला तसा ह्या वर्षी नवतीला त्रास झाला नाही. हे सगळ्या गोष्टी आपण इथपर्यंत सांगितल्या. आता इथनं पुढे आपण बाकीच्या गोष्टी सांगणार आहे. तर त्यासाठी जर या कुणाला जर म्हणजे एखाद्या जर गरज असेल, जर त्याला मोहोळ तालुक्यातनं जर डाळिंबीमध्ये काय अडचण असेल तर त्यासाठी तुमचा संपर्क होण्यासाठी किंवा बाग बघण्यासाठी तुमचं एकदा नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा.
परमेश्वर संदीपान बाबर, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ. Mobile number 9921659820.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या शेतकरी बंधूंनी आपला मोबाईल नंबर तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही त्याच्यावरती कधीही कॉल करून इथं येऊन, कारण रोड टच बाग आहे, तुम्ही बघू शकता की नियोजन कसं आहे आणि काम करण्याची पद्धत कशी आहे आणि व्यवस्थापन कसं केलेलं आहे. म्हणजे आपण जर <laughs> प्रॉपर नियोजन केलं, योग्य व्यवस्थापन केलं तर 100% आपण डाळिंब बागामध्ये सक्सेस होऊ शकतो. ह्याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. तर शेतकरी मित्रांनो, आपण भेटूया याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया
आता हा फ्लावरिंगचा झाला, याच्यानंतर सेटिंगचा आणि सेटिंग नंतर पुढचं योग्य वेळी योग्य मार्गदर्शन आणि योग्य नियोजन हे तुम्हाला टप्प्याटप्प्यानं आम्ही सांगणार आहोत.
सेटिंगचं नियोजन.
आणि ह्या व्हिडिओची पुष्टी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 100% सांगूया. आताचं जे वातावरण आहे किंवा याच्या पुढे जे वातावरण होणार आहे आणि त्यातनं आम्ही कसं सक्सेस होणार आहे ते 100% आपण येणाऱ्या पुढच्या भागामध्ये बघूया आणि भेटूया. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.